मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषणाला बसले असल्याने त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील सोनेरी येथील परशुराम महाराज विखे यांनी बोदेगाव येथील मारुती मंदिरासमोर आमरण उपोषण सुरू केले असून भातकुडगाव फाटा येथे चंद्रकांत महाराज लबडे दोन दिवसापासून आमरण उपोषणास बसले आहे. यावेळी शेवगावचे तहसीलदार, पोलीस प्रशासन यांना निवेदन देण्यात आले. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला जोर मिळावा आणि शासनाने यावर तात्काळ कारवाई करावी या उद्देशाने त्यांनी हा निर्णय घेतला आहे. उपोषणाच्या ठिकाणी मराठा समाजाचे कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांची मोठी गर्दी जमली असून बालमटाकळी येथील सरपंच राम बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, ग्रामपंचायती सदस्य बोदेगाव येथील माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे, सरपंच महादेव घोरतळे, मराठा बांधव, मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते त्यांच्या उपोषणास पाठिंबा देत आहे. शेवगाव परिसरातून आंदोलनाला व्यापक पाठिंबा मिळत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.